पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस अश्विनी हॉस्पिटल लोणंद इथं रुग्णांना फळवाटप करून केला साजरा. भाजपा खंडाळा तालुक्याच्या वतीनं लोणंद शहरामध्ये रुग्णांना तसेच रुग्णांच्या बरोबर असणारे व्यक्ती यांना फळे व बिस्किट वाटप करून जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी माननीय श्री प्रदीपजी क्षीरसागर, नेते माननीय श्री डॉक्टर किशोरजी बुटियानी, नेते माननीय श्री देवीदासजी चव्हाण, तालुका अध्यक्ष राहुलजी घाडगे, नेते माननीय श्री अनिल कुदळे, शहर अध्यक्ष पंचायत राज ग्राम विकास लोणंद, गणेशजी गुंडगे, सरचिटणीस लोणंद शहर, विकासजी ननावरे, युवा नेते अंदोरी, माननीय श्री गणेशजी हिंगमिरे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. रुग्णालयातील बंधू भगिनी तसेच नातेवाईक यांनी मोदीजी यांना मनःपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. D S P news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.